विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता दहावी गणित भाग 2 मधील 4 गुणांचा एक प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न आहे, जर चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात छेदत असतील तर त्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या वर्गांच्या बेरजा समान असतात. हे आपल्याला सिद्ध करायचे आहे. ठीक आहे, तर हा 4 गुणांचा प्रश्न आहे आणि याला आपण हॉट क्वेश्चन म्हणू शकतो. तसा सोपा आहे, वाटतोय अवघड पण सोपा आहे. तर आपण सोडवूया आणि बघूया उत्तर काय निघेल ते. तर आपण इथे चौकोन काढलाय, चौकोन ABCD. तर बघा, चौकोन ABCD हा कोणताही चौकोन आहे, म्हणजे आयत किंवा चौरस असं नाही, हा कोणताही चौकोन आहे आणि त्याचे कर्ण AC आणि BD एकमेकांना M मध्ये लंब आहेत. ठीक आहे, काय म्हटलंय, काटकोनात छेदतायत, दुभाजक विभाजक असं काही नाही आहे, काटकोनात छेदतायत. तर जर हे कर्ण काटकोनात छेदत असतील तर हा कोन जर 90चा असेल तर हा पण 90चा असेल, हा पण 90चा आणि हा पण 90चा, म्हणजे चारही ठिकाणी आपल्याला काय मिळणार आहे, काटकोन मिळणार आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जर चारही ठिकाणी काटकोन असतील तर चारही छोटे त्रिकोण जे आहेत ते काटकोन त्रिकोण होतील, बरोबर. मग आपल्याला एवढंच करायचंय की चारही त्रिकोणांमध्ये आपल्याला काय करायचंय, पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. आपण सोडूया म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथे बघा, चौकोन ABCD मध्ये आपण काय दाखवू शकतो की कर्ण AC व कर्ण BD, कर्ण AC व कर्ण BD परस्परांना बिंदू M मध्ये काय करतात, काटकोनात छेदतात. म्हणजेच हा AC आणि BD एकमेकांना काटकोनामध्ये छेदतायत. ठीक आहे, आता सोपं आहे. आता आपण काय करूया, त्यामुळं एक एक इंडिव्हिज्युअल त्रिकोण घेऊया आणि म्हणून त्रिकोण AMB, AMB, BMC, त्रिकोण BMC, त्रिकोण CMD व त्रिकोण AMD, हे चारही त्रिकोण काय होतील, हे काटकोन त्रिकोण आहेत. बरोबर, चारही काटकोन झाले, कारण काटकोन त्रिकोण झाले, कारण इथे काटकोन म्हणतो, इथे पण, इथे पण, इथे पण. आता आपण काय करूया, प्रत्येकामध्ये पायथागोरसचं प्रमेय वापरूया आणि म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार पहिला घेऊया त्रिकोण AMB मध्ये काय मिळेल आपल्याला? AMB मध्ये AB चा वर्ग बरोबर AM चा वर्ग अधिक MB चा वर्ग. AB चा वर्ग बरोबर AM चा वर्ग अधिक MB चा वर्ग. याला समीकरण 1 देऊया. त्रिकोण BMC मध्ये, BMC मध्ये BC वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर BM चा वर्ग अधिक MC चा वर्ग. समीकरण 2. CMD घेऊया. त्रिकोण CMD मध्ये, CMD मध्ये CD कर्ण आहे, त्यामुळे CD चा वर्ग बरोबर MC चा वर्ग अधिक MD चा वर्ग. समीकरण 3. आणि चौथं AMD मध्ये, त्रिकोण AMD मध्ये काय येणार आहे? AD चा वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MD वर्ग, AM वर्ग अधिक MD चा वर्ग. समीकरण 4. अशा प्रकारे 4 समीकरण आपल्याला मिळाले. आता आपण असं करूया, समीकरण 1 आणि 3 ची बेरीज करूया. मग समीकरण 1 आणि 3 ची बेरीज केली तर AB वर्ग अधिक CD वर्ग, AB वर्ग अधिक CD वर्ग बरोबर AB च्या बाजू काय तिकडे AM वर्ग अधिक MB वर्ग अधिक CD चं काय आहे MC वर्ग अधिक MD वर्ग. ठीक आहे. आणि म्हणून आता इथे AB वर्ग अधिक CD वर्ग ॲज it is ठेवूया आणि AM वर्ग आणि MD वर्ग जवळ घेऊया.
आणि MB वर्ग अधिक MC वर्ग सोबत घेऊया. आता समीकरण 2 आणि 4 मध्ये बघा, समीकरण 4 मध्ये AM वर्ग अधिक MD वर्ग बरोबर काय आहे? AD वर्ग. आणि समीकरण 2 मध्ये काय? MB वर्ग, BM म्हणजे MB अधिक MC वर्ग बरोबर BC वर्ग. आणि त्यामुळं इथे हा पूर्ण काय बनतोय आपला? AD वर्ग अधिक हा पूर्ण काय बनतोय आपला? BC वर्ग. इकडे आपलं काय होतं? AB वर्ग अधिक CD वर्ग. आणि यावरून काय सिद्ध होते बघा, AB आणि CD काय आहेत? सम्मुख बाजू. मग सम्मुख बाजूंची बेरीज ही या सम्मुख बाजूंच्या बेरजेइतकी आहे. आणि म्हणून जर चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात छेदत असतील तर चौकोनाच्या सम्मुख बाजूच्या वर्गांच्या बेरजा समान असतात. हे आपण काय केलं? हे सिद्ध झाले. इतकं सोपं हे गणित होतं. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा सांगतो. आपण चौकोन ABCD घेतला, कर्ण AC आणि BD काढले, परस्परांना M मध्ये छेदतायत काटकोनात, त्यामुळे चारही चौकोन काटकोन चारही त्रिकोण काटकोन त्रिकोण बनतील. मग आपण काय केलं, प्रत्येकामध्ये पायथागोरसचे प्रमेय वापरलं. AMB मध्ये AB वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MB वर्ग, BMC BC वर्ग बरोबर BM वर्ग अधिक MC वर्ग, CMD CD वर्ग बरोबर MC वर्ग अधिक MD वर्ग आणि AMD AD वर्ग बरोबर AM वर्ग अधिक MD वर्ग. चारही समीकरण दिले. मग आपण काय केलं, पहिलं आणि तिसरं, कारण दोन्ही काय आहेत, सम्मुख बाजू आहेत. मग पहिल्या आणि तिसऱ्याची बेरीज केली. इकडे काय मिळालं, AM वर्ग अधिक MB वर्ग अधिक MC वर्ग अधिक MD वर्ग. मग AM बरोबर MD घेतलं, कारण समीकरण 4 मध्ये AM MD एकत्र आहेत, आणि BM आणि MC घेतलं, कारण समीकरण 2 मध्ये ते एकत्र आहेत. मग AM वर्ग अधिक MD वर्ग म्हणजे काय, AD वर्ग. आणि MB वर्ग अधिक MC वर्ग म्हणजे काय? BC वर्ग. यावरून काय सिद्ध झालं की चौकोनाच्या या दोन सम्मुख बाजूंची वर्गांची बेरीज ही दुसऱ्या सम्मुख बाजूंच्या वर्गाची बेरजे इतकी आहे, हे सिद्ध झालं. बघा, इतकं सोपं गणित आहे आणि हे 4 मार्काला आहे. तुम्हाला इथे विचार करून हे गणित करायचं तेव्हा तुम्हाला 4 मार्क मिळतील. आता इथे मी तुम्हाला डायरेक्ट सोडून दाखवलंय, तुम्ही हेच गणित पक्ष साध्य सिद्धता स्वरूपातही लिहू शकता. ठीक आहे, हे पण बरोबर आहे, तुम्ही त्या प्रकारे पण लिहू शकता. थोडंसं गणिताची लेंथ वाढवण्यासाठी तुम्हाला इथे कन्सेप्ट समजावी म्हणून हे तुम्हाला मी डायरेक्ट सोडून दाखवलेलं आहे. असेच गणित आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहोत. आणि जर तुम्हाला तुमचा कुठला प्रश्न सोडून हवा असेल तुम्ही तो प्रश्न कमेंटमध्ये टाकू शकता, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो सोडून देणार आहे. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.